मम्मीने इकडं आता नऊवारीची कटिंग करते.
खूप दिवसांनी बरं का,
आम्हाला नऊवारी शिवायची.
खूप दिवसांनी कटिंग करते पण मी. दीदी, इथं गोळा कसं काय झालेली ही साडी गुतली कशी?
हां, ते अटकलंय धागा तिचा. रात्रीपासून इतका पाऊस चालू आहे.
ओढ पण
तिरकं होतंय तिथं घडी पण.
नाही.
रात्रीपासून पाऊसच उघडलेला नाही का गं? आता 1 वाजले, आताशी आमचा ब्लॉग चालू होतोय. आणि मला आहे ना ब्लाऊजला आणि याला बाईला आहे ना वर्क करायचं इथं, आरी वर्क. तर एकदा मम्मीला मदत करते आणि मग मी वर्क करेल. पावसामुळं ते टाईमच समजाना, नुसता अंधार अंधारच वाटतोय आज घरामध्ये पण.
ऊन पडलं ना थोडंसं, धुणं बाकी ना आपलं.
हां, ये नऊवारीला जास्त वेळ लागत आहे ना याला. इतक्या टायमात ब्लाऊज होतो. ज्याची म्हणजे ज्याला सवय प्रॅक्टिस आहे ना, ते इतक्यात त्यांना सोपं वाटतं ते.
मी आता किती दिवस झाले शिवेलच नाही बाई.
लहान मुलींचे काही नाही, इतक्यात होती शिव.
आता हे दे तिला धर.
या सुईमधून दोराच
कसं काय?
ते एकदम बारीक आहे ना. इकडे ना नऊवारी झाली शिवून, आता थोडीशीच बाकी राहिली. इतक्यात होते ब्लाऊजला तरी वेळ लागतो, पण नऊवारीला काहीच नाही लागत. थोडीच राहिली आता, काष्टा राहिला आणि वरती बेल्ट आहे ना गं.
ते काष्ट
काठ मोठा आहे ना तिचा, थोडासा ब्रॉड आहे.
छान वाटतं पण.
बेल्ट नंतर काष्टा राहतो का आधी राहतो का? आधी का?
आधी मी काष्टा लावून घेते, नंतर बेल्ट लावून.
हां, काठ भरपूर उरलेला आहे कारण लहान मुलीचीच आहे ना.
सिंपल. म्हणजे माझीच नऊवारी आहे, ए माझीच साडी आहे असं.
साडी.
आपलीच घरचीच नऊवारी शिवते.
कॉम्बिनेशन छान आहे कलर, पण तिचे असे धागे धागे नाही.
धागे निघाते पण एवढी छान मशीन आहे तरी ते अशी गुंतल्यासारखी होती त्याच्यामध्ये.
<laughs> हे लय छोटी झाली का ग?
नाही, बेल्ट येईन ना वरती.
लहान मुलींना लागतच.
लहान मुलींच्याच आहे ना मग त्या.
पदर लय मोठा झाला ग मम्मी.
हम्म?
पदर लय मोठा झाला.
नाही होत बरोबर, इकडून आटून आणि तिकडं जातो तो एवढा भाग पुढचा.
मला असं वाटतं जास्त झाला.
नाही. दोन पाय तयार झाले, दोन पाय तयार झाले म्हणलं खाली ऑलरेडी.
गुतलंय का?
हे इथं काय गुंतलंय ते घडी पडेल त्याला.
अस्तर पण सापडलं आपल्याला मॅचिंग. छान झाली. आणि फक्त आहे ना, आता हिला कसं वरती घेणार आहे तू पेशवाई करायला का नाही कराय?
नाही, मराठमोळीच केली मी.
का बरं ग?
मग मराठमोळीच केली मी.
बघू काष्टा भारी दिसतोय.
कमळाची फुलं आहे तिच्यात.
उरलेलं कापड आहे तेवढ्या ह्याच्यात छोट्या मुलीचा ब्लाऊज होऊन जाईल.
ब्लाऊज, हां, ब्लाऊज शिव म्हणजे डायरेक्ट मॅचिंग साडी आणि मॅचिंग ब्लाऊज देता येईल आपल्याला.
ब्लाऊज. काय ग?
हे शिवून घेते मी ते एक पाय घालायला खाली निघायला एक पाय कळायला पाहिजे कोणता आहे.
थोडं मोठंच राहून.
नाही, मोठीच अगं, भरपूर मोठी नऊवारी झाली ती. पाय.
छान वाटते ना? इतक्यात पॅक होऊन गेले.
मी वर पावसात बंडल तो आणला होता ना खाली एक दिवस.
कशाचा?
याचा.
आरीवर्कचा? काय माहिती.
छोटा बंडल होता ना वर. है ना दीदी, बाकड्यावर ठेवला होता मी.
काय माहिती. हा ते दोरा वावायचं लय मुश्किल.
ते उगाच घेतले ते, ती हिरवे आणि पिवळे.
हा ना.
ती डिझाईन सोपी पण आपण पाहून करू एक थांब. काळू झोपला असा, दादू त्याजवळ खेळू राहिला, त्याला वैताग देतो. उठून देशील तू त्याला.
झाली ना तुझी नऊवारी शिवून?
झाली माझी नवर नाडी करायची तिला. ब्लाऊज पण शिवून घेणार लगेच मी, मॅचिंग दोरा आहे.
Bye bye.
मम्मीचं चालू इकडं पसारा आवरायचं काम.
पसारा नाही, हे सगळे अस्तर आहे पाहिजे एवढे तुकड दोन दोन अस्तर एक एक लावून.
सगळे असे तुकडे तुकडे पडलेले.
अस्तर तुझ्या शाळेच्या ड्रेसचं पाय कपडा कॉलेजचा. कॉलेज.
आता पाऊस उघडलाय का काळू पावसामुळे असा दडून बसला.
पावसात पाय ना आज बाहेर गेले नाही गेले.
आताशी पाऊस उघडलाय. आमच्या एवढं घरात पाणी पारीतपर्यंत गेलंय पाणी मम्मी.
हम्म?
पाणी पाय ना.
पाय ना काय करावं बाई आता.
एवढं घर बांधून काहीच उपयोग नाही. हे बघ, या भिंतीने बघ सगळं पाणी येतं इथून.
गवंडीच भारी होते बाई आपलेवाले तेव्हा काय.
हे बघ सगळं पाणी येतंय भिंतीतून तर डायरेक्ट असं हे झालं, पाझरलंय पाणी.
आपण लक्ष द्यायला नव्हतो घरी. त्याला लक्ष द्यावं लागत, आपलं कोण होतं लक्ष द्यायला.
एवढं मोठं घर बांधून म्हणजे काहीच उपयोग नाही झाला, कारण काम पण अर्धं राहिलेलं आहे.
पैसे जाईल.
आणि असं भिंतीतून पण डायरेक्ट बाहेरून पाणी येतंय मधी. एवढं मोठं घर बांधून काहीच उपयोग नाही झाला. म्हणजे पैसा पण लागला आणि काही फायदाच नाही झाला, म्हणजे मनाजोगं झालंच नाही घर.
किती पैसा लावला त्याला पाण्याला आणि
इकडून पण असं सगळं पाणी येतंय मधी. तरी रात्री आम्ही ना इथं असं ते नेट आणि ते लावलं तरी पण येतच आहे ते मधी पाणी.
लक्ष द्यायला कोण नाही लागत माणसं बाई त्याला. आपलं कोण लक्ष द्यायला होतं कोणी? आपण दिवसभर दुकानावर जायचं, तुम्ही शाळेत.
दिवसभर तेव्हा माझी मी दहावीला होते.
दहावीला होती तू तेव्हा, मी दुकानवर दिवसभर, दादू शाळेत, दादू लहानच होता मला.
दिवसभर मग ते मिस्त्रींकडं कोणी लक्ष द्यायलाच नव्हतं घरी. त्यांच्या मनाने ते कसे काम करायचे त्यांनाच माहिती.
धार नाही कोर नाही कुठं आहे का धार कोर दिसते कुठं घराला.
इथं सिमेंटचं ते सगळं. आणि मला नाही एक दोन कमेंट आले की तुला यूट्यूबचं पेमेंट येतं का, किती येतं पेमेंट? तर म्हणजे व्ह्यूअर्सवरती राहतं ते पेमेंटचं. तर ज्या व्हिडिओला जास्त व्ह्यूअर्स येतील तर त्यांचे पण म्हणजे डॉलर वाढत चालते असं राहतं. आणि $100 झाल्यावरतीच ना आपल्याला पेमेंट येतं. तर मला पण म्हणजे येतं पेमेंट, पण कधी व्ह्यूअर्स जर कमी झाले ना एखाद्या महिन्याला येत नाही असं होतं. पण मला यूट्यूबचं पेमेंट चालूच आहे. तर पेमेंट किती येतं म्हणजे मी डायरेक्ट असं सांगू नाही शकत का किती येतं, पण असं येतं की मी एका म्हणजे वस्तूचं नाव सांगते. सपोज मोबाईल आहे तर ओप्पोचा मोबाईल आहे मोठा अँड्रॉईड, तर तो मी घेऊ शकते. तर एवढं पेमेंट येतं म्हणजे दर महिन्याला, तर सारखं पण नाही येत, पण मी तेवढा फोन घेऊ शकते. तर तेवढ्या दरम्यान तर येतं मला यूट्यूबचं पेमेंट. आणि मी त्या पेमेंटचं काय करते म्हणजे जर पेमेंट आलं ना तर आमच्या म्हणजे कर्ज आहे बँकेचं, तर आम्ही ना पेमेंट आलं की डायरेक्ट आहे ना बँकेमध्ये ते पैसे ना मग भरून देतो. कारण ते असे एकखटी येते ना पैसे, तर मग त्याच्यामुळं आम्हाला ते तिकडं भरायला पण सोपे जाते बँकेमध्ये.
तर म्हणजे असं आम्ही यूट्यूबचं पेमेंटचं करतो आम्ही की डायरेक्ट बँकेमध्ये भरून देतो. आणि तर किती येतं पेमेंट मी सांगितलंच आहे तुम्हाला. मम्मीनी चहा ठेवला आहे आता आणि मम्मी बिस्किटचा पुडा पाहती. खायचा आहे का?
सनफिस्ट. सनफिस्ट खूप दिवसांनी पाहिला हा बिस्किटचा पुडा.
काल आणलाय त्यांनी.
एक क्रीमचा होता तो दादूने खाल्ला.
इकडे ना भांडणं चालू आहे.
भांडणं चालू आहे
झगडा हुआ, झगडा हुआ. याच्या पाठीमागे पण ते दिसणार नाही. मला इंटरेस्ट आहे भांडणं पाहण्यामध्ये.
हा.
कुठं चालू असू दे, मी डायरेक्ट
आपल्यावर आलं मग भांडण एखादं.
भांडण कुठं चालू, मी पहिले पळत जाते भांडणं.
आपण भांडायला एवढं काही करतेच नाही, कोणाच्या इथं जाते नाही, काहीच नाही.
नाही, मला दुसऱ्यांचे भांडणं पाहण्यात इंटरेस्ट.
आपले भांडणं व्हायला काही कारणच नाही, आपण कुठं जातेच नाही.
मामा मामा म्हणतो
फक्त मामा सोबत होते आपले भांडणं.
ते पण असेच मामा म्हणत राहतो की असं हिला भांडणामध्ये लय ये, कोणाच्या भांडणाचं लयच पाहिलं जाते.
<coughs> मजा नाही राहत पण त्याच्यात. काय आपलं आपलं पाहायचं, काही लोकांचे भांडणं पाहायचे उगाच.
झगडा.
पण ते कशाहून राहते ते भांडणं माहिती, ते काही किरकोळ कारण भांडत लोक, काही पण.
मारामारी.
काही पण किरकोळ कारण राहतं त्याला, एवढं काही एवढं मोठं कारण नाही राहत.
काळूला दूध नाही दिला का? काळू.
झोपेल तो, थांबत. झोपेल.
चहा बिस्किट खाते मम्मी आता.
ते बिस्किटात साखर आहे वरून.
बस ना, किती छान झाली. त्याला नॉड करायची ना.
पुढं छोट्या मुलीची नऊवारीच नव्हती आपल्याकडे छोट्या मुलीची.
एकदम छान झाली. पण मला असं वाटतं पदर थोडासा मोठा होईल का काय?
नाही होणार, नाही होणार. तुला दाखवते ना मी, हे बाय.
कारण खाली नाही लोळला.
असा येईन परत इथून वरती, परत खांद्यावर, हे बाय एवढाच राहतो वरती, बरोबर येईन तो.
हां, लय छान झाली.
ब्लाऊज शिवायचा आहे पण त्याला अस्तर आणावं लागेल मॅचिंग.
हम्म,
आता याला दोन अस्तर लागले पॅन्टला आतून.
हम्म. लय छान झाली आणि तो कलरच लय छान.
नाही, किती सुंदर आहे ना, लहान मुलीला किती छान दिसते.
लय छान नव्हतीच आपल्या इकडं त्याच्यामुळं.
नव्हतीच या मापाची नऊवारी लहान मुलीची. सगळे विचारायचे तुमच्या छोट्या मुलीची नऊवारी नाही का हो?
लय छान आहे. कार्यक्रमाला याला आषाढी एकादशीला हेच लागते किंवा 26 जानेवारीला.
हम्म. उद्या तो कापू एक आपण कर, तो एक उद्या कापू, अस्तर आणू तसेच अस्तर दुसरा पॅटर्न शिवू त्याचा आपण.
हां, दुसरा पॅटर्न शिव त्याचा. हम्म.
मला शिवता
आपण अस्तर घेऊन येऊ, ग्रीन पण आणायचे आहे ना.
आणलं ना, ग्रीन आणून ठेवलं, तुला म्हणलं द्यायचे ते.
नाही, माझ्या नऊवारीसाठी.
हा, तुझ्या नऊवारीसाठी आणायचं का ते?
हम्म,
कुठं लक्षात माझ्या, आपण गेलो घेऊन येऊ.
हम्म.
हे बी ब्लाऊज पीस खूप सुंदर आहे बरं का दीदी.
मी त्याच्यावर आरी वर्क केलं आणि ते परत काढून टाकलं आरी वर्क केलेलं सगळं.
हे ब्लाऊज खूप छान आहे तुला एखाद्या साडीवर शिवायला.
हम्म. लगेच नको शिवायला, पण असं राहू दे.
नाही, लगेच नाही शिवायचे, काढून टाकते ना त्याला.
त्याला आरी वर्क मी मस्त गोल गळ्याला केलं, दोन दोन लेअर केल्या होत्या, पण मी परत त्या काढून टाकल्या सगळ्या. मम्मीचे इकडं आता आयब्रोचे चालू होते कस्टमर. आले आले मेकअप.
ए, मला पण आठवू दे बरं का, आता घागरा पुढे मी इथंच ठेवला होता.
मम्मी
पण
आल्या आल्या व्हिडिओ घालायला सुरू केली.
अयो अयो अयो, मला पाय कसं.
अगं पण तुमचं झालं खेळ, पण घागरा कुठे?
घागरा आहे ना पण.
अगं हाय, मोनाला दांडिया खेळायचे, लय भांडले
अगं हाय, मी कचरे ताईंना दिलं तर त्याच्या हातात, त्यांनी चांगलं घेऊन आला ताईचं
मला नाही खेळायचं.
माझ्यासोबत, माझ्यासोबत लय भांडले आता मोना. आले आले मेकअप सुरू होतो, तो कोंबडा नीट करायचा.
अरे बाई, तू असं काही नको म्हणून, मला सगळे हसतील.
कोण नाही हसत आवर.
ए दीदी, येते केमिकल बाई, कसं झालं पाहिजे?
हा.
केमिकल नाही होतं बरं का ते.
अगं घागरा तिकडे, घागरा तिकडे.
कचरे ताईंना विचार.
हे बाई, 2-3 हार आहे, जो पाहिजे तो घे.
मला फोटो टाकायचे कसे लागत
हा फोटो टाक ना. हे बघ, इथं थांब, ते इथं खाली ठेव, सेट कर.
गप ना काळू.
हे त्याच्यावरच आहे का?
काय?
हे.
कोणतं कसं घाल?
ए नाही, एकच सेट आहे का वेगवेगळे दोन्ही पण?
अगं
हे कमरपट्टा आहे ना?
नाही नाही, ज्वेलरीच आहे.
वेगवेगळे सेट आहे ते. हारच.
गळ्यातलीच आहे का?
हा.
कोणी पाहिजे?
तू मला काळा कलर बोलली, हा बाय कसा आहे?
अरे.
लाल आहे का?
हा.
त्याच्यात काळाच ऑर्डर करला होता ना पण.
मीच नाही, मग लाल असेल. अगं मीच पाहिलं नाही, काय सांगू तुला.
तू अगं मग मला फोन करून सांगायला दिला.
बोलवेल तसाच आहे अगं.
लाल आहे ना?
हां, काही नाही, पण मग असा गरब्याचा दिदीचा पिवळा होता त्या दिवशी, नाही का गं?
असा फोटो टाक.
ब्लाऊज हे झाला पाहिजे ना.
मग रंगीत येतो पाय ना.
ओढणी टाकल्यावर.
ओढणीवर मॅचिंग घ्यायला मी. मोना, ओढणीवर मॅचिंग घ्यायला मी तो ब्लाऊज.
ओढणीवर गेले का? फोटो टाकू का तिला आधीच?
हा, टाक.
फोटो टाक सगळे.
मस्त वडापाव आणलाय दादाने. पावसाचं वातावरण आहे, त्यावर खायला भारी वाटतं. त्याला समोसे ते आणले, त्याला पण वडापाव आणला वाटतं.
नसते शिल्लक म्हणून आणला असेल त्यांनी.
तुला पाव वडा, समोसा पण आहे. हे त्याचं एक पाव याच्यात ठेव. आता आहे ना 7 वाजले आणि मम्मीची चालू आहे स्वयंपाकाची तयारी.
लाईट नाही.
तर मस्त आहे ना वड्याची भाजी बनवायची, ते डाळीचे वडे राहते ना त्याचे
सांडगे म्हणते काही काही लोक त्याला.
सांडगे.
सांडगेच म्हणते शक्य.
तर लाईट पण नाही आहे, पण इन्व्हर्टरवरती चालू आहे आता. आणि आम्ही पण आहे ना म्हणजे गोदावरी नदीच्या कडालाच राहतो, या साईडनी नदी इकडं. तर म्हणजे आम्हाला पण सूचना दिलेली की ना जास्त पाणी आलं तर म्हणजे सोय केलेली की शाळेमध्ये, इथं शाळा आहे जवळ तिथे. तर कारण आम्ही म्हणजे नदीच्या कडालाच घरं येतात आणि इकडं सगळे, तर इकडं पण पाणी यायची शक्यता आहे. कारण नदीला आहे ना इतकं पाणी आलं आहे ना, पार पाणी असं वरती आलं आहे पार.
स्मशानभूमीपर्यंत. तर म्हणजे सूचना आलेली आहे म्हणजे व्हॉट्सअपला मोबाईलवरती की जास्त पाणी इकडं आलं तर आहे ना म्हणजे तुमची सोय केली असं शाळेमध्ये. बघू आता रात्रीमधून काय होतं, जर जास्तच पाऊस रात्री आला तर मग एखाद्याच इकडं पण पाणी यायला बसलं. आणि काल रात्री तर इतका पाऊस झालेला आहे, त्याच्यामुळंच ना जास्त पाणी वाढलं आहे नदीला. आणि मामाच्या इकडं पण आहे ना म्हणजे पाणी भरपूर वरती आलं आहे, कारण मामाचा फोन आला होता आणि व्हिडिओ कॉल पण झाला आमचा. आणि मामाचं घर काय जवळच, इथून 2 किलोमीटर आहे फक्त गाव. तर मंजूर तिथं पण आहे ना खूप पाणी आलं आहे. आणि आत्ता फोन आला होता परत मामाचा की ना आमच्या इथं चाचलं आहे ना सबस्टेशनमध्ये ना पूर्ण पाणी आलेलं आहे, सबस्टेशन निम्म असं पाण्यामध्ये, त्याच्यामुळे ना लाईट काही येणार नाही रात्रभर. त्याच्यामुळे ना आता आम्हाला लाईट जपून वापरावं लागणार आहे, बंदच ठेवावं लागेल जे पाहिजे तेच फक्त. आता लाईट मम्मी स्वयंपाक करते तो चालू आहे आणि एक हॉलमध्ये. तर मामा बोलला की रात्री 10 नंतर पण पाणी जास्त वाढणार आहे इकडं.
9,000 क्युसेस पाणी सोडलंय वरून.
इकडं जास्त पाणी वाढणार आहे मामा बोलला रात्री 10 नंतर. आमच्या इकडं तर या साईडनी ना इकडं पाणी इतकं जास्त येतं बापरे, जर आलं तर सगळे बघायला जाते. म्हणजे आत्ता इथं शेवटचं घर ना आमचं, 2 घरं सोडले की इथं किती पाणी येतं, कारण तिथं ओढा आहे ना, तर तिथं इतकं पाणी येतं बापरे.
छोटा.